वडजाईची यात्रा पूर्वीपासून ज्यावेळेस कोकणातनं वडजाई खेड बुद्रुक या गावी आली त्यावेळेस वाघाच्या अं, का शेळीच्या पायात आली अशी समज आहे, म्हणजे गावकरी सांगतात. आणि ज्यावेळेस ती वडजाई मळ्यात आली त्यावेळेस आंबा अं, आंब्याची विहीर तिथं बारा बैलाचा आवत चाललेला होता नांगरी, आणि त्या वडजाई मातेने अं, त्या आवतवाल्याला पाणी मागितलं, मग पाणी न दिल्यामुळे अशा गावकऱ्यांचं म्हणणं आहे की ती बारा बैलाचा आवत तिथंच गडप झाला. त्यापासनं खेडगावात ह्या बैलांच्या झुंजीचे प्रताप चालू झाल्या आणि ह्या झुंजी त्या काळापासनं आम्हाला जसं कळतंय त्या दिवसापासून ह्या झुंजी आहेत. आणि ह्या झुंजीचा फायदा एक होतो की ज्यावेळेस आपली जत्रा झाल्याच्या नंतर पूर्वी उन्हाळ्याचे दिवस चालू झाले तर नांगरटी चालू होतात, त्याच्यामुळे आता जर बैल चांगला जोपासना केल्याच्या नंतर नांगरटी किंवा ऊस बांधणीचं काम बैल चांगल्या प्रकारे करतात, हा शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि आता ह्या ट्रॅक्टरमुळं किंवा या अवजारांमुळं बैल हा प्राणी थोडासा कमी प्रमाणात चाललेला आहे, कमी होत चाललेला आहे. त्याच्यामुळं आपल्या खेड गावातील सर्व ग्रामस्थांनी कमीत कमी एक तरी बैल आणावा, झुंजीसाठी आणला पाहिजे आणि आपल्या जत्रेची शोभा वाढवली पाहिजे किंवा आपली वडजाईची यात्रा झुंजी हा प्रथा बंद नाही झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी एक तरी बैल हा आपण खरेदी केला पाहिजे किंवा आणला पाहिजे आणि आपली बैलांची परंपरा चालू ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, जो आपल्याला वडजाई मातेची जी जागा आहे किंवा शेजारी जे जा- एखादं क्षेत्र मोकळं असेल तिथं जवळ झुंजी झाल्या पाहिजे, त्या त्यांच्या क्षेत्रातच झाल्या पाहिजे, त्या इतक्या लांब न जाता तिथंच त्याच अ, जाग पूर्वीच्या जागेत होत्या तिथंच झुंजी झाल्या पाहिजेत. ह्या ग्रामस्थांनी ह्याची बी नोंद थोडीशी घेतली पाहिजे आणि अ, जत्रा कमिटीवाल्यांनी आपल्याला ह्याची साथ देऊन किंवा ह्यांना सगळ्यांना सांगून शेतकऱ्यांना हा प्रोत्साहन देऊन आपल्या जत्रेची किंवा बैलांची आवड निर्माण व्हावी, शेतकऱ्यांना निर्माण व्हावी ह्याची नोंद घ्यावी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.